नमस्कार मित्रांनो, मी एस आर टी शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. आपण हा एस आर टीवर सोयाबीन प्लॉट केलेला आहे मित्रांनो, त्र्याण्णव झिरो पाचचा. आज रोजी झाली याला शहाण्णव दिवस, पंच्याण्णव दिवसाची व्हेरायटी, पण आतापर्यंत काही हार्वेस्टिंगला आलेली नाही. ही एस आर टीची किमया आहे मित्रांनो. या आपल्या मागून ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलेली आहे त्यांची सोयाबीन सोंगण्यास म्हणजे हार्वेस्टिंगसाठी आलेली आहे, पण आपली सोयाबीन अद्यापही हार्वेस्टिंगसाठी आलेली नाही. माल बी एक नंबर आहे मित्रांनो, बघा माल. आता शेंगा काळ्या झाल्यामुळे शेंगा वाळल्या, पण पाला अजून पण हिरवा आहे या सोयाबीनचा सोयाबीनचा एस आर टी शेती शून्य मशागत. माझा सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपण एस आर टीचा जास्तीत जास्त अवलंब हा केला पाहिजे. एक नंबर सोयाबीन बसलेली मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओमध्ये कसे दिसत्या, काय दिसत्या शेंगा आहे मला एवढं काही कळत नाही, पण शेंगा म्हणजे शेंगा आणि टच भरलेलं आहे बुडापर्यंत. बघा माल म्हणजे मालच आहे मित्रांनो. याचा प्रयोग केलेला आहे आपण साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनी, म्हणजे ही एक, ही एक आणि ती खाली एक, अशा तीन लाईनीचा प्रयोग केलेला आहे मित्रांनो आपण याच्यावर एस आर टी शून्य मशागत शेती. आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे व प्रताप काका चिपळूणकर. हे नवीन वाण निपसलेलं आहे मित्रांनो आपल्या व्हेरायटीमध्ये. बघा याला बी किती सुंदर माल आलेला आहे. केसाळ आहे, ड्रीपवर आहे आपली सोयाबीन. हे मागच्या वर्षीचे खरीपातले मक्याचे धस पूर्णपणे कुजलेले आहे. त्यानंतर आपण घेतलेलं डॉलर ते गायब झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर उन्हाळी उडीद तो सुद्धा गेलेला आहे. आणि आता ही सोयाबीन सोयाबीन बी हार्वेस्टिंग करताना आपण इथून याला कट करणार आहे असं, अशा प्रकारे आपण याला कट करणार आहे. आणि हे जे धस आहे हे जमिनीलाच ठेवणार आहे आपण. या धसामध्ये खाली जो हा जो घटक आहे मित्रांनो, हा खालचा हा लिग्निन नावा घटकांपासून बनलेला हा घटक आहे. आणि त्यानंतर हा जो वरचा पार्ट आहे हा हा सेलेनियम नावाच्या घटकापासून बनलेला आहे. हा जो सेलेनियम नावापासून बनलेला घटक हा याचा सेंद्रिय कर्ब दीर्घकाळ टिकत नसतो.
त्यामुळे आपल्याला हे मूळ जे खालचं हे जमिनीमध्ये कुजवणं फार गरजेचं आहे. कारण हे जे आपण वरचा जे मुडला मित्रांनो, किती कट सहज मुडला हा हा बघा आता सध्या बघा हे किती सहज मुडलं का नाही. आणि हा खालचा बघा हा मुडतो का बघा, ह्यो फक्त असं चिपकल्यावानी होतं मित्रांनो, हा मुडत नाही, कारण हा खूप स्ट्रॉंग आहे आणि याचा दीर्घकाळ सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीसाठी उपयुक्त असतो. म्हणून मित्रांनो आपल्या जमिनीतलं खोड जागेवर जिरवा आणि एस आर टी शेतीचा अवलंब करा. एस आर टी ही काळाची गरज आहे खाली, कारण आता अतिवृष्टी ढगफुटी सदृश्य पाऊस होत आहे चौकडे आणि कितीही ढगफुटी सदृश्य पाऊस जर झाला तर ह्या चरावाटी ही जी नाली दिसते ही या नालीमधून आपलं पाणी सहजपणे वावराच्या बाहेर निघून जाते आणि आपलं पे पीक बेडवर सुरक्षित राहते. बघा मित्रांनो प्लॉट तुम्हाला आता थोडा खराब दिसत असेल हा, कारण याची पूर्ण पानझड झालेली, चुप्पट पानं येले, जवळपास दहा बारा टक्के पानं आहे अजून. शेंगा काळी, शेंग काळी असल्यामुळे एवढं दिसणार नाही, पण शेंगा खूप आहे मित्रांनो, खूप शेंगा आहे प्लॉटला बघा, आणि टच्च भरलेले आहे. तुम्हाला दाणे दाखवतो मित्रांनो काढून. दाण्याची साईज वगैरे एकदम जोरदार आहे मित्रांनो. बघा टपोरे दाणे. ही किमया फक्त एस आर टीच करू शकते मित्रांनो, दुसरी काय आता धमक नाही. आणि ह्या सोयाबीनला आपण खतसुद्धा दिलेलं नाही, फक्त एकदा झिरो बावन्न चौतीस आणि एकदा पोटॅशियम सोनाईट सोया दाणे भरायच्या टायमाला आपण सोडलं होतं. बघा टच्च दाणे भरलेली व्हरायटी. धन्यवाद मित्रांनो.